चिखली येथील लेबर कॅम्पमधील देशी दारूचा अनधिकृत अड्डा उद्ध्वस्त करण्यात आलाय. 3000हून अधिक कामगार या ठिकाणी वास्तव्याला आहेत. लेबर कॅम्पला लागूनच मोठी गृहनिर्माण वसाहत असून देशी दारूच्या अड्ड्यांमुळे वारंवार वादाचे प्रसंग उद्भवले जात होते. त्यामुळे दारूचा अड्डा उद्ध्वस्त करण्यात आला. या अड्ड्यामुळे स्थानिक सोसायटी धारकांनी आमदार महेश लांडगे यांच्याकडे तक्रार केली होती आणि त्या अनुषंगाने आमदार लांडगे यांनी पिंपरी चिंचवड पोलिसांना कारवाई करण्याबाबत सूचना केली होती. आकुर्डीतील विठ्ठलवाडी येथील श्रीकृष्ण नगरवरून क्रांतीनगरकडे जाणारा मुख्य रस्ता दातीर कुटुंबाने अचानक 1 मे पासून रस्ता बंद केलाय. त्यामुळे नागरिकांची अडचण झाली असून स्थानिक माजी नगरसेवक प्रमोद कुटे यांनी तत्काळ तिथे धाव घेतली. महापालिका अधिकाऱ्यांना बोलावून घेऊन रस्ता रहदारीस खुला करण्याची मागणी केली. लवकरात लवकर रस्ता खुला न झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा कुटे यांनी दिला. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताकडून मोठ्या हालचालींना वेग आलाय. भारतीय सैन्य दलासाठी शस्त्र आणि दारुगोळा बनवणाऱ्या देशातील सर्व 41 कारखाने आणि 7 डेपोमधील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या. भाजपचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा भिसे यांचा दीनानाथ रुग्णालयाच्या हलगर्जीपणाने मृत्यू झाल्याचा आरोप होता. या प्रकरणी डॉक्टर घैसास यांच्यावर कारवाई करण्यात आली असून गुन्हाही दाखल करण्यात आलाय. दरम्यान तनिषा यांच्या जुळ्या मुलींच्या उपचारासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 24 लाख रुपये सूर्या हॉस्पिटलच्या बँक खात्यात पाठवण्यात आले. मिळकत कर थकबाकीदारांच्या सदनिकेच्या भाग दाखल्यावर थकबाकी नोंदीची प्रक्रिया सुरू केली असताना आता पिंपरी चिंचवड महापालिकेने थकबाकीदारांचा गृहनिर्माण सोसायटीतील वाहनतळ क्रमांक मागवलाय. सोसायटीच्या अध्यक्ष सचिवांना पत्र लिहून ही माहिती मागवली आहे. माहिती मिळताच थकबाकीदारांची वाहने जप्त करण्याचा निर्णय कर संकलन विभागाने घेतला आहे. पुण्यात पकडलेल्या 28 लाखांच्या बनावट नोटांचा पुरवठा परराज्यातून झाल्याची माहिती तपासात मिळाली आहे. परराज्यातील टोळीने देशभरात बनावट नोटा छापून वितरित केल्याचा संशय आहे. या टोळीच्या मुख्य सूत्रधारापर्यंत पोहोचण्यासाठी पोलिसांकडून तपास करण्यात येतोय. त्या अनुषंगाने पोलिसांची पथके परराज्यात रवाना झाली.